नमस्कार, Viya marathi या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलं किंवा अद्रक, ज्याला जिंजर असं म्हणून देखील ओळखलं जातं, हे जे आलं आहे मित्रांनो, हे आपल्याला सर्वांना अगदी परिचयाचं आहे, कारण नियमित हे किचनमध्ये उपलब्ध असतं. याचा वापर जास्त प्रमाणात मसाल्याचे जे पदार्थ असतात त्यामध्ये टाकण्यासाठी, विविध भाज्यांमध्ये, चटणीमध्ये याचा वापर केला जात असतो. पण आज आपण या व्हिडिओमध्ये या आल्याचा असा वापर करणार आहोत की त्यामुळे अनेक आजार झालेले असतील किंवा मग भविष्यामध्ये होणार असतील, त्या सर्व आजारांपासून आपल्याला दूर ठेवण्यासाठी हे आलं कशा प्रकारे मदत करत असतं किंवा मग ते आजार दूर ठेवण्यासाठी या आल्याचा आपण कसा उपयोग करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे फ्री असतं आणि असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळत असतात. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा विषय मी तुम्हाला सांगितलाच की जे आलं आहे त्याचा वापर आपल्याला म्हणजे थोडक्यात आल्याचं जे पाणी असतं ती पाणी जर आपण नियमित म्हणजे ज्या प्रकारे आपण सकाळी चहा पितो, संध्याकाळी चहा पितो, त्याच प्रकारे आपल्याला करायचं आहे. पण ते पाणी तयार करायचं कसं हे मी व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये सांगणार आहे. त्याआधी हे आल्याचं पाणी पिण्यामुळे आपल्याला कोणकोणत्या आजारांमध्ये किंवा कोणकोणते फायदे आपल्याला मिळत असतात ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, अद्रक पाणी पिण्याचे आज मी या व्हिडिओमध्ये प्रमुख दहा फायदे सांगणार आहे. ते फायदे नीट समजून घ्या आणि हे फायदे समजून घेतल्यानंतर याचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करायला विसरू नका. तर जर तुम्ही आल्याचं जे पाणी आहे ते पिण्याची सुरुवात केली तर त्याचा पहिला फायदा मिळणार आहे मित्रांनो, तो म्हणजे कॅन्सर पासून बचाव. बघा, एकदम स्वस्त मिळणारी वस्तू आलं ती आपल्याला जो सर्वात महागडा आणि एकदम क्रिटिकल आजार आहे, कॅन्सर हा असा आजार आहे एकदा झाल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला लवकर सुटका करता येतच नाही, त्याच्यावर अजून परफेक्ट आपल्याला औषध मिळालेलं नाही. पण जर तुम्ही या आल्याच्या पाण्याचा जर वापर केला तर तुमची कॅन्सर पासून बचाव होऊ शकतो, कारण आल्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज असतात. जर तुम्ही आल्याचा पाण्याचा नियमित सेवन केलं तर तुम्हाला फुफ्फुसाचा, skin, stomach, brain tumour, breast ट्यूमरचा आणि जे जे कॅन्सरचे अनेक प्रकार असतात, ब्लड कॅन्सर वगैरे, त्या सर्व प्रकारच्या कॅन्सरपासून दूर ठेवण्यासाठी हे आल्याचं पाणी आपल्याला मदत करणार आहे. बघा, पहिला फायदा आपण पाहिला तो अत्यंत महत्त्वाचा होता. आल्याचं पा आल्याचं पाणी पिण्याचा दुसरा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे कधी कधी आपल्या छातीमध्ये जळजळ होत असते. ती जळजळ थांबवण्यासाठी जेवणानंतर वीस मिनिटांनी जर तुम्ही आल्याचं पाणी पिलात तर छातीमध्ये जी जळजळ होत होती, आग होत होती, ती बंद होण्यासाठी आल्याचं पाणी अत्यंत गुणकारी आहे. म्हणजे हे पाणी पिल्यानंतर छातीमध्ये जी जळजळ होते ती देखील थांबण्यासाठी आल्याचं पाणी मदत करत असतं. तर हा होता दुसरा फायदा. याचा पुढचा फायदा आहे मित्रांनो, आपण नियमित नियमित सेवन केलं तर आपली जी बिघडलेली पचनक्रिया आहे, म्हणजे पोट साफ न होणे, पोट फुगणे, पोट जड वाटणे, गॅस होणे, पचनक्रिया व्यवस्थित काम न करणे, अशा अनेक पोटांच्या जर तक्रारी असतील तर त्यात सर्व तक्रारी सर्व तक्रारी ज्या आहेत त्या बऱ्या होण्यासाठी आल्याचं पाणी पिणं देखील आवश्यक आहे. जर तुम्ही आल्याच्या पाण्याचं नियमित सेवन केलं तर तुमच्या पोटांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी निकाली निघण्यास मदत होत असते. तर यानंतर पुढचा तर मित्रांनो, या आल्याचं पाणी पिण्याचा पुढचा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे आपलं वजन कमी होते. जर आपलं वजन सतत वाढत जात असेल तर तुम्ही जर आल्याचं पाणी प्यायला सुरुवात केली तर वाढणारं जे वजन आहे ते कमी होण्यास आणि नियंत्रणास आणण्यासाठी अत्यंत साधा आणि कमी खर्चाचा हा उपाय आहे. कारण आल्याच्या पाण्यामध्ये एक्स्ट्रा जी चरबी असते ती नियंत्रण ठेवण्यासाठी काही विशेष अशा प्रॉपर्टीज असतात, त्या आपल्या शरीरामध्ये नियमित गेल्यामुळे आपलं जे वाढलेलं वजन आहे ते नियंत्रणात आणण्यासाठी हे आल्याचं पाणी मदत करत असतं. आपली चयापचयाची जी क्रिया आहे ती देखील सुधारण्याचं काम याच्यामुळे होत असतं. म्हणून जर तुमचं वजन वाढत असेल तर ते कंट्रोल करण्यासाठी कुठल्याही दवाखान्यात जाण्याची गरज नाही, बस दररोज एक कप आल्याचं पाणी पिण्याची गरज आहे. म्हणजे कितीतरी खर्च याने तुमचा वाचणार आहे. कसल्याही प्रकारचा किंवा कसल्याही प्रकारचा मधुमेह जो असतो त्याच्यामध्ये आपली जी शुगर लेवल वाढलेली असते, जर तुम्हाला मधुमेह झाला असेल, होऊ द्यायचा नसेल तर दोन्ही प्रकारे तुम्ही आल्याच्या पाण्याचं सेवन करू शकता. मधुमेहामध्ये साखरेची जी वाढलेली पातळी आहे ती कंट्रोल करण्याचं काम हे आल्याचं पाणी करत असतं. तर मधुमेहींसाठी देखील आल्याचं पाणी अत्यंत उपयोगी आहे.
यानंतर पुढचा फायदा आहे आल्याच्या पाण्याचा मित्रांनो, तो म्हणजे जर तुमचे सांधे दुखत असतील, नियमित जर तुम्ही आल्याचं पाणी सेवन केलं तर तुमची सांधेदुखी कायमची बरी होण्यास मदत होते. कारण आल्याचं पाणी सेवन केल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये जो रक्तप्रवाह आहे तो एकदम नॅचरली आणि व्यवस्थित होतो आणि त्यामुळे आपले जे सांधे असतात ते सैल होतात आणि त्यामुळे आपली सांधेदुखी जी आहे ती कमी होत असते. म्हणजे ज्यांचे सांधे दुखताय त्यांनी या पाण्याचं सेवन करायला हरकत नाही. ज्यांना सांधेदुखी होऊच द्यायची नसेल त्यांनी देखील या पाण्याचं सेवन अवश्य करावं. तर असा होता हा फायदा. त्याच्यानंतर पुढचा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे ज्यांचं नियमित डोकं दुखतं, दोन दिवसांनी चार दिवसांनी सतत डोकेदुखीची जर समस्या असेल तुम्हाला तर आल्याचं पाणी जर पिलात तुम्ही तर ही सतत नियमित डोकं दुखण्याची जी व्याधी आहे ती कायमची बरी होते. जर तुम्ही आल्याचं पाणी नियमित सेवन केलं तर तर सतत दुखणारं जे डोकं आहे ते कायमचं बंद होण्यासाठी आणि व्यवस्थित होण्यासाठी आल्याचं पाणी महत्त्वाची भूमिका त्यामध्ये बजावत असते. कारण डोकं दुखण्यामागे एक कारण असतं ते म्हणजे आपल्या शरीरातला जो रक्तप्रवाह आहे तो व्यवस्थित न होणे, व्यवस्थित रक्त संचार न झाल्यामुळे देखील डोकं दुखत असतं. तर ही समस्या देखील आल्याचं पाणी पिल्यामुळे दूर होणार आहे. यानंतर पुढचा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे आपली जी त्वचा आहे ती अगदी हेल्दी राहते. पिंपल्स किंवा मग त्वचेचे जे जे प्रॉब्लेम्स असतात, कारण आल्याचं पाणी हे आपल्या त्वचेमध्ये जे विषारी पदार्थ असतात ते बाहेर टाकण्याचं काम करत असतं. त्यामुळे आपली त्वचा हेल्दी, निरोगी किंवा मग स्पॉटलेस म्हणूयात आपण, नॅचरली ग्लोविंग त्वचा होण्यास हे आल्याचं पाणी देखील मदत करत असतं. म्हणजे स्किन विषयी ज्या प्रॉब्लेम्स असतात त्या प्रॉब्लेम्स कमी होण्यासाठी, नाहीसे होण्यासाठी आल्याचं पाण्याचं सेवन आवश्यक करावं. म्हणजे याने सर्व प्रकारचे त्वचा रोग दूर राहण्यासाठी मदत आपल्याला होत असते. जर तुम्ही आल्याचं पाण्याचं नियमित सेवन केलं तर आपल्या शरीराची जी रोग प्रतिकार शक्ती आहे ती देखील वाढण्यास मदत होते. आणि एकदा आपली रोग प्रतिकार शक्ती जर स्ट्रॉंग असेल तर कुठल्याही प्रकारचे आजार मित्रांनो आपल्या जवळपास येत नाही. तर असे हे अत्यंत आरोग्यदायी आहे आल्याचं पाणी. पण मग हे आल्याचं पाणी तयार करायचं कसं, त्याचं सेवन करायचं कसं? तर बघा, आल्याचं पाणी तयार करताना एक आल्याचा छोटासा तुकडा घ्यायचा, एक कपसाठी सांगतोय मी. समजा हे आलं आहे तर याचा एक छोटा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे.
तो बारीक कुटून घ्यायचा, त्याची पेस्ट सारखं पेस्ट बनवायची आणि मग ते एक कप पाण्यात टाकायचं आणि ते एक कप पाणी पाच ते सहा मिनिटं उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर या आल्याच्या तुकड्यामध्ये जो अर्क होता तो सर्व त्या पाण्यात उतरेल आणि हा जो चोथा राहील तो बाहेर काढायचा आहे. त्यानंतर आल्याचं जे पाणी आहे ते थंड होऊ द्यायचं. थोडंसं कोमट असलं, जेव्हा थोडंसं कोमट असेल तेव्हा त्याचं सेवन करायचं. हे पाणी तुम्ही सकाळी सेवन करू शकता, संध्याकाळी सेवन करू शकता. याचा वापर केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या तुमच्यासाठी हे पाणी सकाळी योग्य आहे की संध्याकाळी योग्य आहे. तर याचा वापर अवश्य करून पहा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi चॅनल आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.